प्रथमतः मी कोल्हापूरच्या सर्व स्वाभिमानी जनतेचं पूर्णपणे shivsena जिल्हाप्रमुख या नात्याने मी त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. ज्या पद्धतीनं वंदनीय हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना जो आवडणारा जो प्रामुख्याने जो हा कोल्हापूर जिल्हा आहे आणि या जिल्ह्याचं नेतृत्व करण्याकरता प्रत्येक टायमाला ह्या स्वाभिमानी जनतेनं शिवसेनेला आशीर्वाद दिला. आणि ही जी आमदारकी आहे, मी आदरणीय राजेश क्षीरसागर साहेबांच्या माघारी तुम्हाला सांगतो की हे आम्ही जनतेला ही आमदारकी समर्पित करत आहे. कारण का हा जो सिंहाचा वाटा हे जनतेचा आहे, जे आमचा जो विजय झालेला आहे हे जनतेच्या आशीर्वादानं आम्हाला विजय झालेला आहे. प्रामुख्यानं आता नानांनी पण आपल्या मनोगतातनं व्यक्त केलं, आपल्याला सांगितलं की कोल्हापूर जिल्हा हा काँग्रेसमुक्त केला, हे याचा खरोखर आम्हाला अभिमान आहे. कारण ज्यांची जी दादागिरी होती, जी दहशत होती, ती दहशत महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मोडून काढलेली आहे. आणि इथून पुढं कोल्हापूरचा विकास हाच आमचा ध्येय असेल आणि कोल्हापूरच्या जनतेची सेवा करणं हे आमचं प्रामुख्याने कर्तव्य असेल.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.